असोसिएशनचे अध्यक्ष यांच्या शुभहस्ते कुस्ती लागली. ओ
पंच फिरतो राहा.
गडबड करू नका आणि झोळीची पकड. ओ अरे झालं की बाबा, लगत पहिला फसवेल आणि तू आणि गडबड करायला लागला की. थांब थांब. ए ए. आणि कुस्ती निवेदक कृष्णा शेंडगे सर यांचा पट्टा किरण देवीदास रुपनर निमतचा पैलवान प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. चांगला पैलवान आहे, मागाच्या कुस्तीमध्ये फसला होता. आणि श्री कन्स्ट्रक्शनचे मालक मान्य सतीश काका पाटील यांच्यावर 500 रुपये, मुरगेंद्र तेली व्यापारी असोसिएशन यांच्यावर 500 रुपये आणि बसवेश्वर स्वामी माई सरपंच यांच्यावर 500 रुपये, अमोल पाटील साहेब 500 रुपये, सचिन पवार साहेब कॉन्ट्रॅक्टर 500 रुपये आणि मान्य दिलीप रुपनर माऊली यांच्याकडून 500 रुपये, महादेव रुपनर यांच्याकडून 1000 रुपये, ग्रामपंचायत सदस्य दिलीप रुपनर यांचे.